समोरचा जो गड आहे, किल्ला आहे, तो वरती एकदम टोकावरती आहे. त्या ठिकाणी धरणावरती जाऊन आलो आणि आता ते तुम्हाला म्हटलं होतं की गरम पाण्याची कुंड आहेत, तर ते ह्या ठिकाणी आहेत. हे विठ्ठल रखुमाई मंदिर. सो मंडळी तुम्ही बघताय आता आपण ह्या कुंडामध्ये मस्त आंघोळ करत आहोत. गरम. मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये तुम्ही पाठी पाहताय, या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मी आलोय सुधागड म्हणजेच पाली, आणि पालीच्या बल्लाळेश्वराच्या मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आम्ही हा असा संपूर्ण निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी पाऊस आलेला आहे, आलेलो आहोत. आणि तुम्ही हा बघताय उन्हेरे गावचा सर्वात मोठा आणि मस्त असा हा धरण. या धरणाचा आता आपण हा ब्लॉग बनवतोय आणि तुम्ही वातावरण पहिलं बघा कसं आहे, एकदम सुंदर जबरदस्त वाटलं. आणि एक दिवसाच्या पिकनिकसाठी आलो होतो, परंतु मंदिरामध्ये सुद्धा मला जाता आलं नाही कारण काही अडचणी. पाठी तुम्ही पाहताय हा सुधागड किल्ला आणि त्याच्याच पायथ्याशी आपले पालीचे बल्लाळेश्वर गणपती बाप्पा विराजमान आहेत, तोच तो किल्ला. आणि संपूर्ण तुम्ही वातावरण बघा बाजूचं कसं एकदम भयानक मस्त वाटतंय, आनंद वाटतंय. आणि हा संपूर्ण तुम्ही हा धरण बघा, या धरणावरती आता आलोय मी. आणि <clears throat> मी आल्यानंतर मला म्हणाले की माझ्याबरोबर जे मित्र आहेत ते म्हणाले की आपण जरा सुधागडला जाऊया, परंतु ते वरती नाही आले. मला म्हणाले की तू ब्लॉग बनवून ये. तर <clears throat> मला आनंद झाला या ठिकाणी आल्यानंतर की अशा ठिकाणी येऊन आनंद साजरा करण्याची जी मजा आहे ना ती खूप जबरदस्त आहे, खूप मजा वाटली. आणि तुम्ही बघताय की अशी संपूर्ण या धरणावरती आल्यानंतर किती मजा येते ती. आणि हे खूप लांब लांब आहे, जवळजवळ माझ्या अंदाजाने किलोमीटरच्या आसपास तुम्ही बघताय हा संपूर्ण टोक हा असा संपूर्ण पसरलेला आहे. ह्या <clears throat> धरणाचं वैशिष्ट्य म्हणजे धरण केवढं मोठं आहे ते. आणि धरणाचा जो विसर्ग आहे म्हणजे जो जास्त झालेलं पाणी आहे त्याचं जे पात्र आहे ते ह्या ठिकाणून बाहेर पडतं. तुम्हाला दाखवतो, हे बघा, या ठिकाणावरून हा पाण्याचा जो अतिफ्लो म्हणजे जास्त पाणी झाल्यानंतर इथून तो बाहेर असा नदीच्या वाटे खाली जातो. आणि हा संपूर्ण तुम्ही एकदम परिसर बघून घ्या कसं वाटतं, एकदम मस्त सुंदर. कारण इकडे आल्यानंतर अशा ठिकाणांना भेटणे किंवा या गोष्टीचा आनंद घेणे खूप मजा असते. तुम्हाला कसं वाटतंय समोरचा जो गड आहे, किल्ला आहे, तो वरती एकदम टोकावरती आहे. त्या ठिकाणी हे जे बोट दिसतोय ना इथे बरोबर ते किल्ला आहे. आणि ट्रॅकर्स येऊन या ठिकाणी ट्रॅकिंग सुद्धा करतात. आणि त्या साईडने बघायला गेलात तर मोठी अशी एक सरळ असं दरी आहे ती एकदम सरळ आहे, त्याच्यावरून सुद्धा लोक उतरतात. तुम्हाला मी थोडं झूम करून दाखवतो. हे बघा, ही जी साईडला दिसते ना एक सरळ सकळ भाग, हा बघा, हा जो सकळ भाग दिसतोय ना, या ठिकाणाहून पर्यटक आपले ट्रॅकर्स आहेत ते उतरतात. तर असा हा पालीचा नजारा तुम्ही बघताय. मजा आली <laughs> 1.5 दिवसाच्या या आनंद पिकनिकसाठी. आणि मंडळी, असेच ब्लॉग पाहण्यासाठी Shyam Baikar Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवर्जून शेअर करा, इतरांपर्यंत जाऊन दे, लोकांना बघू दे. तर मंडळी, <clears throat> अशा स्वरूपात हा नजारा तुम्ही पाहताय, किती भारी वाटते बघा. आणि खास करून इथे असं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी बघा, हा हे धरण आहे आणि धरणावरती असा संपूर्ण असा बघा रस्ता आहे. म्हणजे या ठिकाणाहून सहजच अशी एखादी टेम्पो वगैरे जाऊ शकतो. आणि हे संपूर्ण बघा केवढं धरण आहे ते. आणि धरणाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणाहून अशी पायी चालत मस्त असं आनंद घेऊ शकता. इथे येण्यासाठी, इथे ह्या धरणाला भेट देण्यासाठी उन्हेरे हे गाव आहे आणि या गावाचं वैशिष्ट्य आहे की ह्या ठिकाणी धरण तर आहेच, आता हे थंड पाण्याचं धरण आहे. तर आता तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतो मी. ह्या उन्हेरे गावामध्ये म्हणजे पाली गणपती बल्लाळेश्वर जे आहे पाली हे गाव, त्या ठिकाणी उन्हेरे हे आतलं गाव आहे आणि त्या गावामध्ये हे धरण तुम्ही आता पाहतायच, हे थंड पाण्याचं धरण आहे. परंतु या ठिकाणी मी रात्री आलो होतो, असं सहजच फेरफटका मारत आंघोळी करून गेलो. त्या ठिकाणी गरम पाण्याचं कुंड आहे आणि आम्ही त्या गरम पाण्याच्या कुंडामध्ये जाऊन मस्त अशी आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्यानंतर परत जाऊन घरी आंघोळ केली. आणि असं सांगतात की जर आपल्या अंगावरती कुठलं खास खुज काय असेल तर ते ह्या त्या पाण्याने तुम्ही सतत 8 दिवस आंघोळ केलात तर तुमच्या अंगावरती कुठल्याही प्रकारचं काय गचकरणं किंवा काही एक उठलं असेल तर ते इथली लोकं सांगतात की 8 दिवसानंतर, 8 दिवस तुम्ही जर सतत त्या पाण्याने आंघोळ केलात तर ते तुमच्या अंगावरचं सगळं निघून जातं. तर हे एक वैशिष्ट्य आहे आणि गरम पाण्याचं कुंड आहे ते सुद्धा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर आता तुम्ही संपूर्ण बघून घ्या हा जो ह्या ठिकाणचा उन्हेरे गावचं हे संपूर्ण असं हे धरण. या धरण झाल्यानंतर आपण जाणार आहोत त्या गरम पाण्याच्या कुंडाजवळ, तिथे आंघोळ करणार आहोत. आज पण आंघोळ काल केलीच, पण काल मला रात्र झाली होती त्याच्यामुळे दाखवता आलं नाही. परंतु आज धरण पण तुम्हाला बघता येईल आणि उन्हे ते गरम पाण्याची कुंड आहे तेही बघता येईल. त्या ठिकाणी जाऊन मी आता आंघोळ करणार आहे. आपली रिक्षा खाली आहे, काका वगैरे थांबलेले आहेत आपले सगळे. तर आपण आता रिक्षाच्या इथे जाऊया आणि ते गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे जाऊन तिथला आनंद घेऊया. तर परत एकदा तुम्ही संपूर्ण धरण बघून घ्या. आणि आता आपण निघणार आहोत गरम पाण्याच्या धरणाच्या गरम पाण्याच्या कुंडाजवळ. आणि हे संपूर्ण धरण एकदा संपूर्ण गोल फिरवतो कॅमेरा मी, संपूर्ण पालीचा नजारा बघा. पाटी सुधागड असा संपूर्ण परिसर माझ्या पाठी तुम्ही बघताय की हा चालायला पूर्ण रस्ता आहे. त्या रस्त्याने तुम्ही तिकडे जाऊ शकता, गाडी वगैरे फिरू शकते वरती. आणि ह्या त्या टोकाला विसर्ग आहे पाण्याचा, म्हणजे जो पाणी ओव्हरफ्लो होतो तो आहे. आणि असा संपूर्ण नजारा तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तो इतरांपर्यंत शेअर करा. आणि कसं झाला व्हिडिओ, कसा आनंद वाटला तुम्हाला व्हिडिओ पाहून, ते मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा, की जेणेकरून इतर व्हिडिओ बनवताना मला काही ज्या त्रुटी असतील त्या भरून काढता येतील. तर इथे थोडा चिखल आहे चालताना, पण पाय बी घसरायचा. तर मजा आली, खूप धमाल आली या दोन दिवसाच्या, एक दीड दिवसाच्या पिकनिकमध्ये. तर आता आपण इथून जाऊया गरम पाण्याच्या उन्हेरे ह्या गावी गरम पाण्याची कुंड आहे त्या ठिकाणी. तर मंडळी, तुम्हाला या धरणावरती येण्यासाठी या ठिकाणाहून सुंदर अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला वरती चढण्यासाठी काही त्रास होऊ नये. म्हणजे धरणाचा आनंद घ्यायचा असेल, परंतु धरणात उतरून कृपया करून आपल्याला विनंती आहे की धरणामध्ये खूप पाणी जास्त असतं, मासे वगैरे असतात आणि मोठे मासे असतात, काही त्रासदायक पण असतात. तर त्याची काळजी आपण प्रत्येकाने स्वतःची घ्यायची आहे. धरणामध्ये कृपया करून, मी फक्त व्हिडिओ बनवतोय, परंतु धरणामध्ये उतरण्याचा आलात तर प्रयत्न करू नये. तर हे संपूर्ण बघा तुम्ही, ह्या ठिकाणून खाली जर जायचं असेल तर खाली रस्ता आहे आणि आपली त्या ठिकाणी रिक्षा थांबले. तर ह्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरून आपल्याला खाली जायचं आहे. तर हे बघा, ह्या संपूर्ण अशा पायऱ्या आहेत, सुंदर अशा बनवलेल्या आहेत वरती जाण्यासाठी धरणावरती. तर आपण उतरतो इथून, कारण आपल्याला जायचं आहे उन्हेरे गावचं जे गरम पाण्याचं कुंड आहे त्याच व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला आपण आता तिकडेच जाऊया. तर मंडळी, आपण आता वरती धरणावरती जाऊन आलो आणि आता ते तुम्हाला म्हटलं होतं की गरम पाण्याची कुंड आहेत, तर ते ह्या ठिकाणी आहेत. हे विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, तुम्ही पाहताय उन्हेरे, आणि ह्या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या बाजूलाच कुंड आहे. पहिलं आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया आणि नंतर मग आपण कुंडात जाऊन स्नान करूया. नाही, बाहेरूनच. तर हे संपूर्ण बघा तुम्ही, कारण विषय असा आहे की आपण मंदिरात दर्शन घेऊ शकत नाही, आपल्याला पहिले आंघोळ करायची आहे. तर दर्शनाला नंतर येऊ आपण. तर हे संपूर्ण बघताय विठ्ठल रखुमाई मंदिराचं आतला देवाऱ्यातील विठ्ठल रखुमाई. पहिला तुम्ही इकडचा नजारा बघून घ्या. तुम्हाला मी कुंड दाखवण्यापूर्वी हा साईडचं असं हे वातावरण, या ठिकाणी संतनाम वारकरी संप्रदाय मंडळ असं या ठिकाणी एक सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, आता जाऊन आपण कुंड बघूया.
उगम आहे ही इथे त्याच्यात आणि मग ते तसं त्या बाजूला.
सो मंडळी, तुम्ही हे जे पाहताय हे बघा, हे गरम पाण्याचं कुंड आहे. या ठिकाणी आपण रात्री आलो होतो, आंघोळ केली होती आणि आता या ठिकाणी काही पर्यटक आलेले आहेत दर्शनासाठी वगैरे आणि या ठिकाणचा आनंद घेत आहेत.
गरम पाणी खूप आहे, आतमध्ये गेल्यानंतर जरासं हे होतं, परंतु आपण सुद्धा त्याचा आनंद घेणार आहोत. तर तुम्हाला खास दाखवायचं होतं, तुम्ही पहिल्यांदा बघितलात की सुधागडचा जो धरण होता त्याच्यानंतर आपण या कुंडावरती आलो आहे. त्याचं जे उगमस्थान आहे ते या ठिकाणी, हे पहिलं कुंड हे बघा, या ठिकाणी उगमस्थान आहे. त्याच्यानंतर इथून इथे दुसऱ्या कुंडामध्ये जातं पाणी आणि इथून पुढच्या साईडला जातं, त्या ठिकाणी महिलांसाठी आहे. तर महिलांसाठी ते सेपरेट असं कुंड बनवलेलं आहे बांधून, चारी साईडने भिंती वगैरे, संरक्षण भिंत वगैरे बांधून व्यवस्थित केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण पुरुष मंडळी वगैरे, पोरं, लहान मुलं वगैरे आपण ह्या ठिकाणी आंघोळ करू शकतो. परंतु हे पाणी जे आहे ते खूप, आपण जसं घरी पाणी गरम करतो तशा स्वरूपात या ठिकाणी पाणी गरम असतं, खूपच गरम असतं. आंघोळ केल्यानंतर भारी वाटतं. आणि एक महात्म्य थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्या पाण्याने तुमच्या अंगावरती काय खाजखुजली वगैरे झाली असेल तर ती ह्या पाण्याच्या 8 दिवस आंघोळ केल्यानंतर, अशी हे लोकं सांगतात की 8 दिवस आंघोळ केल्यानंतर तुमच्या अंगावरती जे काय असेल ते निघून जातं. तर अशा स्वरूपात हे कुंड आहे, तुम्हाला व्यवस्थित दाखवतो.
अरे गाणे ते बोलले
तुझ्या अंगावरचं काय ते निघून जातं.
हो, सो मंडळी तुम्ही बघताय आता आपण ह्या कुंडामध्ये मस्त आंघोळ करत आहोत. गरम गरम पाणी एकदम भारी वाटतंय. आता काही पर्यटक होते त्या तर गेलेले आहेत. काकाला दाखवू, अरे आमचे काका <laughs> ते अजून उतरलेले आहेत खाली. रात्री लय मजा केली का, रात्री धमाल आली आम्हाला. तर आणि काल पाऊस होता, वरून पाऊस होता आणि हे खाली गरम पाणी लय भारी वाटत होतं आणि अशी मजा केलेली आहे. तर हे तुम्ही आलात तर पालीपासून एक 2-3 किलोमीटरवरती आहे ना, 3 किलोमीटर,
3 किलोमीटर उन्हेरे गाव, 2 किलोमीटर,
2 किलोमीटर म्हणजे पालीचा गणपती झाल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी यायचं असेल तर या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिर आहे.
टोटल 3 किलोमीटर पकडा.
हां, तर टोटल 3 किलोमीटरच्या आसपास हे ठिकाण आहे.
गणपती मंदिर पासून.
आणि ह्या ठिकाणी यायचं असेल तर पालीपासून रिक्षा वगैरे करून तुम्ही इकडे येऊ शकता. आम्ही तर रिक्षा घेऊन आलो आहे. आणि या ठिकाणी एक सुंदर अशा ठिकाणाला तुमची भेट पण होईल आणि एक दिवसाचा तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही नक्की पालीच्या गणपतीला आलात बल्लाळेश्वरला की ह्या ठिकाणाला येऊन भेट द्यायला मला तरी वाटते की खूप चांगलं वाटेल. तर तुम्ही या आवर्जून आणि कुंडाचा आनंद घ्या आणि पुढे काय असेल दाखवण्यासारखं ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आता तुर्तास जरा आंघोळ करून घेतो, नंतर बोलू आपण.
मी डुबकी मारून लगेच बाहेर येतो.
तर या कुंडाच्या शेजारी बाप्पांचं मंदिर आहे, छोटी मूर्ती मस्त, आणि गुरुवीर राम महाराज पगोडे यांची या ठिकाणी प्रतिमा आहे. तर मंडळी आपण जे पहिलं बघितलं गरम पाण्याचं कुंड, त्याच्या बाजूला ही जी भिंत दिसते ह्या भिंतीच्या बाजूला महिलांसाठी आहे जे बनवलेली, म्हणजे नंतर त्यावेळचीच उत्पत्ती आहे ही. तर हे एक सेपरेट असे म्हणजे महिलांना पण या ठिकाणी आल्यानंतर गरम पाण्याने सुद्धा आंघोळ घेण्यासाठी महिलांसाठी त्या ठिकाणी आहे या भिंतीच्या पाठी. आणि दुसरं जे कुंड आहे या ठिकाणी थोडं मोठं आहे, मगाशी जे दाखवलं ते छोटं होतं, त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे. आणि हे दुसरं हे पुरुषांसाठी आणि ह्याच्याबरोबर बाजूला महिलांसाठी आहे, मध्ये फक्त भिंत आहे. तर आता आपण ह्या पाण्याने सुद्धा जरा आंघोळ करूया का, पाय धुवून घेऊया.
हां, हे कमी गरम आहे. हां, हे जरा कमी गरम आहे, एवढं गरम नाही आहे. ते तिकडे जे होतं पहिलं जे उगमस्थान आहे ते खूप गरम आहे, म्हणजे आपल्याला अंगाला जरा चटके वगैरे लागतात. परंतु इथे जर मी उतरलो तर एवढं काय गरम नाही आहे, हे नॉर्मलच आहे. म्हणजे सहजासहजी लहान मुलं वगैरे बिनधास्त इथे येऊ शकतात या कुंडामध्ये. आणि त्या कुंडामध्ये जरा त्रास होईल, म्हणजे त्रास नाही होणार असं, पण चटके लागतील अंगाला, थोडंसं जास्त गरम आहे ते. पण हे मस्त वाटलं, हे पण भारी आहे. तर कधी आलात तर उन्हेरे गाव पालीपासून एक 3 किलोमीटरवरती आहे, या ठिकाणी यायचं, इकडचा आनंद, इकडची मजा घेण्यासाठी पालीला आलात, बल्लाळेश्वराचं दर्शन झालं की भरपूर अशी ठिकाणं या ठिकाणी फिरण्यासारखी आहेत. परंतु आपण 2 ठिकाणं आपण कॅप्चर केलेले आहेत आजच्या ब्लॉगमध्ये. एक तर धरण उन्हेरे गावचं आणि हे गरम पाण्याचे जलाशय. आणि बाजूला तुम्ही बघितलात की विठ्ठल रखुमाई मंदिर होतं. आणि आता इथे एक बाजूला मस्त सुंदर मंदिर आहे, ते तुम्हाला रिक्षातून दाखवतो. ते कुठाचं मंदिर आहे आता? हे पाटी मंदिर आहे, ते कुठलं मंदिर आहे? शनी मंदिर. खूप कोकणातले जे जांभा चिरा आहे त्याच्यापासून जी कलाकृती बनवलेली आहे ना, खूप सुंदर आहे. तुम्हाला थोडक्यात मी बाहेरून त्याचा व्हिडिओ व्ह्यू दाखवेन आणि नंतर हा ब्लॉग मी समाप्त करेन. तर आता आपण तिथे जाऊन थोडीशी रिक्षा थांबूया आणि तिथं थोडंसं कॅप्चर घेऊया. परत एकदा तुम्ही हे बघून घ्या गरम पाण्याची कुंड. आणि या ठिकाणी ह्याच आता आपण निघणार आहोत. हां, तर तुम्हाला मी थोडक्यात व्यवस्थित दाखवतो, तुम्ही बघून घ्या. सो मंडळी, आता आपण चाललेलो आहोत आपल्या म्हणजे ते आपले काका आहेत त्यांच्या घरी. तिथून मी मुंबईला निघणार होतो आता, परंतु आता जाताना तुम्हाला ते मंदिर म्हटलं शनी मंदिर, त्याच्या थोडक्यात बाहेरूनच चित्रीकरण तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ दाखवतो कशा स्वरूपात बांधलेलं आहे. मला खूप आवडलं, कारण ते जे बांधकाम केलेलं आहे ना, अप्रतिम बांधकाम आहे. की कोकणामध्ये आपल्या तो चिरा उत्पन्न होतो, परंतु त्या ठिकाणी बघितलं नाही कुठे असं बांधकाम, असं या ठिकाणी हे शनी मंदिराचं बांधकाम. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की अशी बांधकामं किंवा असं मंदिरं तुम्ही उभे केलात तर पर्यटन म्हणजे येणारे भाविक किंवा येणारे जे बघतायत त्यांच्या मनाला खूप आनंद होईल की अशी काहीतरी नवीन बघण्याचं त्यांना आनंद होईल की काहीतरी नवीन या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि खूप कलाकृती सुंदर आहे. आपली रिक्षा निघालेली आहे आता, त्या ठिकाणी जाऊन काकांना थोडं थांबायला सांगूया आणि त्याचं थोडक्यात बनवूया. सो मंडळी, तुम्हाला जे म्हटलं होतं मंदिर, ते हे बघा, ह्याच्या आतमध्ये मंदिर आहे. आणि बाहेरून जी कलाकृती बनवलेली आहे ना, बघा शिऱ्यावरती किती जबरदस्त असं त्यांनी हे केलेलं आहे. आणि तुम्ही हे पाहताय जे बांधकाम केलेलं आहे ना, एकदम सुरेख आणि सुंदर असं. अशी बघा, असं अशा स्वरूपात कुठे मंदिर असेल ना तर खूप आनंद होईल. म्हणजे बोलतात ना, बाहेरूनच एवढं सुंदर आहे तर आतमध्ये किती सुंदर असेल. आणि आतमध्ये तुम्ही मंदिरावरती बघा कलाकृती काय भारी आहे. म्हणजे जुन्या काळी जे काळ्या दगडावरती व्हायचे तशा स्वरूपात या ठिकाणी आज जांभळ्या दगडावरती बघायला मिळते. खूप आनंद आहे. आणि आपण कोकणातले व्यक्तिमत्व आहोत, त्याच्यामुळे या सर्व गोष्टीचा आपल्याला आनंद होणारच. बघा कशी डिझाईन वगैरे, कमानी वगैरे मारलेली आहे शिराला, अगदी जबरदस्त वाटतंय.
तो तुम्ही बघा, हा जो त्यांचा गेट आहे इथून आतमध्ये एंट्री आहे शनी मंदिर. आणि ते आपल्याला अडचण असल्यामुळे आपण जाता येत नाही, कारण आपल्याला सुतक आहे, त्याच्यामुळे मंदिराच्या आतमध्ये घाबरत जाऊन मी काय दर्शन घेत नाही, लांबूनच नमस्कार करतो. फक्त हे तुम्हाला दाखवायचं होतं थोडक्यात, म्हणून मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही बघून घ्या पूर्ण कलाकृती कशा स्वरूपात बनवलेले ते. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आता आपण स्वतः सगळ्यांची रजा घेतो, परत भेटूया एका चांगल्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.